मान बघा, मनगट बघा, तब्येत बघा, काय तब्येत आहे. अहो, रेमजेम फुलतो आणि मावा खाऊन तब्येत होत नसते. पैलवानगीचा खुराक खावा लागतो, कष्ट करावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
हो दादा हो.
मान मनगटाची ताकद अजमावायचं काम करत लढण्याची आईच बघा, ढंग बघा, करंट बघा, पारा बघा, ढील बघा आणि धाडस बघा.
हो. जरा मागे मागे.
आता मात्र एवढं चांगलं मैदान आणि एवढे चांगले कुस्ती आखाड्यावरती. बोला, आत नको, इथेच करा ना, इथे इथे. चला जरा जरा बाजूला सचिन, सचिन जरा ह्या बाजूला. जरा जरा भेट करा, जरा खाली बसा, सत्कार नंतर करा, काय अडचण नाही. उन्हात बसली ती लोक, अतिशय जबरदस्त काम आहे त्यांचं. आज महाराष्ट्राचे कुस्ती पुढे नेण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अतिशय जबरदस्त असं काम माझ्या महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांनी केलेलं आहे. लढण्याची आहे दोघांचे बी बघा. सिकंदर शेख भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान आहे, महाराष्ट्राची शान आहे, मान आहे, सन्मान आहे, किंमत आहे. पूर्वीच्या काळी मारुती भाव, गणपत आंधळकर, दीनानाथ सिंहांना ही सगळी मंडळी म्हणायचे, एकदा कवा तरी आम्हाला उत्तर भारतात जावं लागेल आणि कुस्ती करावी लागायची. पण ह्या वाघानं कोरोनाच्या काळामध्ये 3 महिना उत्तर भारतात गेला, 100-150 पैलवानाला चारी मुंड्यात चीत मारला आणि महाराष्ट्राचं नाव भारतभर केलं. सिकंदर शेख अतिशय गरीब घराण्यामध्ये पैलवान, कष्ट, आई वडिलाची मर्जी वतन. अरे बाप रे बाप, चाळे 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 चाळे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.